आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळी निमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील 1-2 गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric DP, main road 40 फुटी डांबरी रस्ता,
drainage line, अंतर्गत 15 फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त 1 ते 2 गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर 53/14. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9850533906.
आणि 9890017928.
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. जेजुरी नगर परिषदेने पोलीस स्टेशन शेजारी असलेल्या जय मल्हार सांस्कृतिक भवन पाडून त्या ठिकाणी मल्हार नाट्यगृह उभारले आहे. सदर इमारतीचे उद्घाटन व लोकार्पण सोहळा उद्या होणार असून देशाचे माजी कृषिमंत्री शरद पवार तसेच महाविकास आघाडीतील काही नेते या प्रसंगी उपस्थित राहणार आहेत. नाट्यगृहाचे काम अपूर्ण असून सध्या त्याचं उद्घाटन सोहळा घाईत घेण्याचं कारण काय असा प्रश्न भारतीय जनता पार्टी पुणे शहर प्रभारी अलका शिंदे यांनी विचारला असून उद्घाटन व लोकार्पण सोहळ्याचे एवढा अट्टहास का, तसेच मल्हार नाट्यगृह हे जेजुरी नगर परिषदेची प्रॉपर्टी असून विद्यमान आमदारांनी स्वतःची संकल्पना म्हणून नाव टाकलेलं आहे, या पाठीमागचं कारण काय असा प्रश्न भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार अशोकभाऊ टेकवडे, पुणे शहर प्रभारी प्रकाश शिंदे, अध्यक्ष भाजप जेजुरी नगर शहर गणेश भोसले यांनी विचारला आहे. आपण पाहतात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार. दसऱ्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. खरं तर जेजुरी नगरीमध्ये मल्हार नाट्यगृह असे एक इमारत झाली आहे. त्या इमारतीसंदर्भात काही गोष्टी समजल्यानंतर धक्का बसला, कारण इमारत बांधायचा अट्टहास झाला. ठीक आहे, तिथं सांस्कृतिक भवन होतं, तिथं गोरगरिबांचे लग्न होत होते, तर ते पाडून नाट्यगृह बांधलं. बांधलं तर बांधलं असो, ठीक आहे, आमच्या सौंदर्य जेजुरीच्या सौंदर्यात भर पडली, परंतु त्या वास्तूचं अजून पूर्ण काम झालेलं नाही आहे, तर त्याचा उद्घाटन करायचा अट्टहास धरलेला आहे. तो का धरला आहे मला माहीत नाही. एकाच पक्षाला गाव लिहून दिलं आहे का, किंवा गावातल्या लोकांनी असं सांगितलं आहे का की एका पक्षाने जो निर्णय घेईल तो आम्ही मान्य करू?
असं काही होणार नाही आणि होतही नाही. त्यासाठी मला सांगायचं आहे, जे तुम्ही इमारतीचं उद्घाटन केलं आहे, करणार आहात किंवा भाजी मंडईचं उद्घाटन करणार आहात, ती दोन्ही कामं कंप्लीट झालेत का हो? आणि कंप्लीट झाले असतील तर तुम्हाला कंप्लीशन लेटर मिळालं आहे का? कंप्लीशन लेटर सगळीकडे पाठवा किंवा सगळीकडं सगळ्यांना सोडा आणि मग तुम्ही उद्घाटनाला उभे राहा. त्या वास्तूमध्ये इतक्या चुका झालेल्या आहेत की खुर्च्यांवरती पगडी लावली आहे, परत बाहेर कॅन्टीनच्या बाजूलाच खंडोबा देवाचा आणि भैरोबाचा फोटो पायापाशी येतोय. अजून काय आहे तर कोणाचं तरी नाव दिलं गेलं आहे की बाबा ह्यांच्या संकल्पनेतून ती इमारत झाली आहे. इमारत ही केंद्र शासनाच्या निधीतून झाली आहे आणि केंद्र शासनाचा जेव्हा निधी येतो त्यावेळेस तिथं सरकारी अधिकारी उद्घाटनाला येतात. आता मला तर कळालं शरदचंद्रजी पवार पण उद्घाटनाला येणार आहेत. पवार साहेबांना माहिती आहे का कंप्लीशन लेटर त्या बिल्डिंगचं नाही आहे आणि आपण तिथं उद्घाटनाला जातोय? सुप्रियाताई ज्या सगळ्यांना वेगळं वेगळं काहीतरी मोठ्या आणि सांगत असतात, आमच्या ताईंच्या भाषेत म्हणजे राज्यातल्या मोठ्या ताई असं आमच्या ताईंनी त्यांना खूप मोठं नाव दिलं आहे. या ताईंना माहिती आहे का की त्याला कंप्लीशन लेटर नसताना आपण उद्घाटनाला जाणार आहोत म्हणून? आमच्या पुरंदरचे आमदार आहेत, सगळ्यांचे लाडके आमदार आहेत, त्यांना तरी माहिती आहे का की कंप्लीशन लेटर नाही आहे मग आपण उद्घाटन का करतोय? कुठल्याही सरकारी वास्तूचं उद्घाटन करताना त्याला कंप्लीशन लेटर पाहिजे असतं आणि हे जर CO स्वतः सांगत असतील की कंप्लीशन लेटर नाही आहे म्हणून, तर मग कंप्लीशन लेटर नसताना तुम्ही इमारतीचं उद्घाटन कसं करू शकता? तर माझे हात जोडून विनंती आहे की कंप्लीशन लेटर नाही आहे, काम पूर्ण नाही आहे, तर काम पूर्ण नसताना भारतीय जनता पार्टीतला कुठलाही छोट्यात छोटा कार्यकर्ता आणि पदाधिकारी तुम्हाला उद्घाटन करू देणार नाही. आम्हाला कंप्लीशन लेटर दाखवा आणि उद्घाटनाला या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जे उद्याच्या 9 तारखेला जे उद्घाटन होणार आहे, माननीय पवारसाहेबांच्या हस्ते होणार आहे, तर मला तर असं वाटतं की पवारसाहेबांनी यायच्या अगोदर पहिला आमदारांना विचारलं पाहिजे की हा निधी कुणाचा आहे, हा विचारला पाहिजे पहिला की हा निधी केंद्र सरकारकडनं आलेला निधी हा, आणि तिथं आमदार तर म्हणत असेल की माझं नाव त्याला लागलं पाहिजे, आतमध्ये संकल्पनामधनं संजयजी जगताप ते नाव लिहिले, ते मला वाटतं त्या नावाला आमच्याकडनं विरोध असणार आहे आणि येत्याला 9 तारखेला आम्ही काळे झेंडे दाखवून त्याचा निषेध मोठ्या प्रमाणात आम्ही करणार.
शिवदास झगडे, OBC अध्यक्ष, जेजुरी. आता इथे कला मंच वगैरे अशी स्थापना चाललेली आहे, तिथं वैयक्तिक नावं दिलेली आहे. जेजुरी ही मूळतः कलावंतांची नगरी म्हणून प्रसिद्ध आहे. इथं शाहीर सगनभाऊ सारख्यांचे अस्तित्व इथं तयार झालेलं आहे की ज्यांनी खंडोबा देवाची भोपाळी लिहिलेली आहे. त्याच्यानंतर रोशनभाई सातारकर, त्याच्यानंतर लीला गांधीसारखे या ठिकाणी कलावंत व जन्म घेऊन त्यांनी त्यांचं वास्तव्य इथं केलेलं आहे. यांच्यापैकी कोणाचंही नाव न देता त्यांनी वैयक्तिक नाव देऊन अशा वस्तू सरकारी निधीतून निर्माण केलेल्या आहेत. ह्या वैयक्तिक निधीतल्या असल्यासारख्या यांनी त्यांची वैयक्तिक नावं दिलेली गेलेली. हे कदापि जेजूरकरांना किंवा येथील नागरिकांना हे मान्य नाही आहे.
ज्या नगरविकास खात्याचे इथं पैसे आलेत, ज्या नगरविकास खात्याच्या माध्यमातून निधी येऊन हे सगळं उभं राहते, ते जर आपण पाहिलं तर त्याचा विनियोग हा कशा पद्धतीने चाललेला आहे हे जेजुरीच्या नागरिकांनी आणि आमचे जेजुरी शहरचे जे काही आत्ता प्रमुख पदाधिकारी आहेत, गणेश भोसले असतील, आमच्या त्या ठिकाणी शिंदेताई असतील, बाकी सगळ्या सहकाऱ्यांनी जे काही पुढं मांडलं ते अतिशय गंभीर आहे. शेवटी शासनाचा पैसा अशा पद्धतीने येत असताना तो कसा त्याच्यामध्ये वापरला जावा, त्याच्यामधून जनमानसाच्या सुविधा कशा पद्धतीनं चांगल्या उपलब्ध करून द्याव्यात याच्याकडे पूर्णपणानं दुर्लक्ष केलं जाते. राहिला मगाशी प्रश्न त्या ठिकाणी आमच्या त्या ठिकाणी सहकाऱ्यांनी मांडला, पत्रकार बांधवांनी मांडला की तिथं आतमध्ये लिहिलं गेलं की काय आमदारांच्या संकल्पनेमध्ये आणि त्यांचं नाव टाकले. आणि नशीब त्यांनी त्या ठिकाणी सासवडला जाऊन बघा, तिथं नावच टाकले, इमारतीवरच नाव टाकले, ते नाव टाकलं नाही ते नशीब. कारण त्यांना ही कामं लोकांच्या सोयीसाठी करण्यापेक्षा शासनाचा पैसा योग्य रीतीनं वापरला जाऊन समाजाला अधिकाधिक सुविधा उपलब्ध करण्यापेक्षा स्वतःची नावं, स्वतःच्या कुटुंबाची नावं टाकण्यामध्ये त्यांना त्याच्यामध्ये आनंद आहे, त्याच्यामध्ये तो मोठेपणा आहे. आणि निश्चितपणे हे ऐतिहासिक अशा तुमच्या माझ्या जेजुरीला आणि महाराष्ट्राला शोभणार नाही आहे. आणि अशा प्रकारचे जे काही नावांच्या घाई, उद्घाटनाच्या घाई चाललेल्या आहेत, हे निश्चितपणे त्या ठिकाणी कुठेतरी चुकीचं चाललं आहे. त्याचा निषेध हा भारतीय जनता पक्ष त्या ठिकाणी करत आहे. उद्घाटन करणं किंवा सर्वसामान्य जनतेसाठी काही गोष्टी खुल्या करून देणं याच्याबद्दल कोणाचं काही दुमत असण्याचं काही कारण नाही, कारण ते समाजासाठी त्या ठिकाणी उपयुक्त असतं. पण आज समाजासाठी उपयुक्त असणाऱ्या गोष्टी होत असताना जिथं आपण ह्या बाजार त्याच्यामध्ये नवीन बाजाराचे जे शेड बांधले तिथं उभं आहोत. आज इथं ह्याच्यामध्ये जे काही शेड बांधलं गेलं तर तिथं जे काही स्वच्छतागृह आहेत त्याच्यात व्यवस्था झालेली नाही आहे, तिथं लाईट नाही आहे, तिथं पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. जेजुरीमध्ये पाऊस काळा असताना वीर धरण पूर्ण वाहून जाता, म्हणजे वीर धरणातनं पाणी वाहून चाललं आहे, अनेक धरणं खाली तयार होतील एवढं वीर धरणातनं पाणी वाहून गेलं. किंवा आज त्याच्यामध्ये मल्हार, आपला जो जय मल्हार सागर आहे, नाझरे धरण, ते सुद्धा त्या ठिकाणी वाहून खाली 2 धरणं भरतील एवढं पाणी गेलं. पण जेजुरीकरांच्या नशिबाला मात्र 4 दिवसांना पाणी, ते सुद्धा वेळेत नाही आहे. आणि अशा पद्धतीनं त्या ठिकाणी जेजुरीकरांना ज्या नगरपालिकेच्या माध्यमातून वेठीला धरलं जातं आहे.
नमस्कार, आज आम्ही भाजी मंडईच्या एरियामध्ये येऊन थांबलो आहे.
आम्हाला आमच्या माहितीनुसार आमदार साहेबांनी 2-3 उद्घाटनं ठेवलेले आहेत. 9 तारखेला ठेवली कळालं, उद्याच्याला त्यांनी अचानकच 8 तारखेला कार्यक्रम ठेवला. खरं सांगायचं तर अर्धवट झालेल्या कामांचा उद्घाटन करायचा अट्टहास कशासाठी चाललाय, बरोबर? त्याच्यात दुसरा मुद्दा असा आहे, ज्या सांस्कृतिक भवनच्या जागेवर गोरगरिबांची लग्न आणि छोटे छोटे कार्यक्रम होत होते त्या जागेवर नाट्यगृह बांधण्याचा अट्टहास केला. ठीक आहे, त्याची मागणी जेजुरीकरांची होतीच, परंतु ते नाट्यगृह करताना त्याच्यामध्ये बसण्याची जी आसन व्यवस्था आहे ती खूप कमी प्रमाणात आहे. दुसरा मुद्दा आहे, आसन व्यवस्थेवरती पगडीचा फोटो लावला गेलाय. तो फोटो कशासाठी लावलाय? बसणारे लोक जेव्हा माणूस बसतो त्यावेळेस तो पाय पुढच्या खुर्चीला लागतो. मग तुम्ही अपमान का करता आमच्या देवाच्या पगडीचा? हा तुम्ही अट्टहास धरलाय का की जेजुरीकरांचा अपमान करायचा आणि देवाचाही अपमान करायचा? दुसरा मुद्दा असा आहे, तुम्ही जे कॅन्टीन काढलंय त्या कॅन्टीनला पण देवाचा फोटो लावला गेलाय, तिथं पाय लागतायत. मग हे कशासाठी जाणून बुजून केलं जातंय का जेजुरीला त्रास देण्यासाठी केलं जातंय का नाव पुढे येण्यासाठी केलं जातंय? हे जर गोष्टी लोकांना कळल्या तर बरं होईल. आणि जो तुम्ही 8 तारखेला कार्यक्रम घेणार आहे त्याला आम्ही काळे झेंडे दाखवून अर्धवट कामाचं उद्घाटन होऊ देणार नाही, हे मी आज तुम्हाला सांगते आणि भारतीय जनता पार्टी त्या विषयाचा निषेध करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेतकऱ्यांना पाण्याची व्यवस्था तिथं नसायची, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही आहे. ज्या गेटमधून आपण आतमध्ये येतो त्या गेटमध्ये पाण्याचं डबकं साचलं जातं, त्याच्यातून भाजी खरेदी करणाऱ्याला किंवा नागरिकांना तिथून नाहक त्रास सहन करून आतमध्ये यावं लागतं. तिथं त्यांच्याच्यानी साधा मुरुमसुद्धा टाकला जात नाही आहे किंवा इथं स्वच्छतेसाठी किंवा पिण्याच्या पाण्याची अशी कुठलीही व्यवस्था केलेली नाही. टॉयलेटची याची ते.